नमस्कार मित्रांनो, new gk guru चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आता नुकतीच महाराष्ट्र आदिवासी विकास विभागाची जी भरती होती त्यांची परीक्षा आता नुकतीच पार पडली मित्रांनो. तर मित्रांनो, ही परीक्षा नक्कीच तुम्हाला चांगली गेली असेल अशी अपेक्षा करतो मित्रांनो. तर मित्रांनो, या भरती संबंधित Cut off माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यासाठी हे व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला सविस्तर माहितीही समजेल. तर मित्रांनो, चला मग नेमकं Cut off कशा प्रकारचे असेल त्याविषयी माहिती बघूया. तर मित्रांनो, यामध्ये पदाचे नाव होते प्राथमिक शिक्षक मराठी, माध्यमिक शिक्षक इंग्रजी, तसेच माध्यमिक शिक्षक मराठी माध्यमसाठी अशा प्रकारचे हे पदे होते मित्रांनो. हे तुम्ही जाहिरातीमध्ये बघितलेच असेल. तर मित्रांनो, तसे इतरही पदे यामध्ये होती, ती म्हणजे गृहपाल, तसेच कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक, तसेच ग्रंथपाल, अधीक्षक आणि प्रयोगशाळा सहाय्यक अशा प्रकारची पदे होती. आणि कुठल्या जिल्ह्यानुसार किती पदे होती हे सुद्धा तुम्ही बघितले असेल. तर मित्रांनो, आज आपण किती गुण म्हणजे Cut off किती लागणार आहे त्याविषयी माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, सुरुवातीला किमान शैक्षणिक अर्हता व अतिरिक्त अर्हता पन्नास गुण, म्हणजे किमान शैक्षणिक अर्हता व अतिरिक्त अर्हतेसाठी तुम्हाला पन्नास गुण भेटणार आहेत. तर किमान शैक्षणिक अर्हता म्हणजे काय, तर तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेलं आहे त्या पदासाठी लागणारे शिक्षण म्हणजे किमान शैक्षणिक अर्हता. आणि त्या त्या शिक्ष म्हणजे तुमचे शिक्षणापेक्षा तुमचे उच्च शिक्षण वगैरे असेल, म्हणजे तुम्ही अप्लाय केलेलं आहे तिथे तुम्हाला बारावी विचारले असेल व तुमचे बी ए वगैरे किंवा डी एड विचारलं असेल तर एम ए बी एड किंवा असं उच्च शिक्षण वगैरे झाले असेल तर तुम्हाला अतिरिक्त अर्हतेचे मार्क्स भेटणार आहेत. म्हणजे किमान शैक्षणिक अर्हता व अतिरिक्त अर्हता पन्नास गुणांपैकी तुम्हाला आरामात मित्रांनो तीसच्या वरती मार्क्स भेटू शकतात. ते मार्क्स भेटणे हे त्यांच्यावर निर्धारित आहे मित्रांनो, पण तीसच्या आसपास तुम्हाला मार्क्स आरामात भेटू शकतात. तर मित्रांनो, दुसरं आहे लेखी परीक्षा. लेखी परीक्षा ही पस्तीस गुणाची होती आणि त्यापैकी तुम्हाला जेवढे मार्क्स भेटले असतील ते सुद्धा तुम्हाला समजलं आहे, कारण की लगेच स्क्रीन बोर्डवर तुमचे मार्क्स तुम्हाला दिसत होते. तसेच मित्रांनो, अनुभव. आता तुम्ही इतर कुठल्या शाळेत जर जॉब केला असेल तिथे तुम्हाला अनुभव असेल आणि त्या अनुभवाचे तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल त्यानुसार तुम्हाला मार्क्स भेटणार आहेत. जर तुमचा अनुभव जास्त कालावधीचा असेल तर तुम्हाला पंधरापैकी पंधरा गुण भेटू शकतात. तर मित्रांनो, असे टोटल शंभर गुणाची ही परीक्षा होती.
गृहपाल हे पद सोडून. तर मित्रांनो, आता समजा किमान शैक्षणिक अर्हता तुमची बरोबर आहे, म्हणजे तुम पंचवीसपैकी तुम्हाला वीस गुण तर भेटू शकतात. तसेच जर तुमच्याकडे अतिरिक्त अर्हता असेल, जास्त शिक्षण वगैरे असेल तर तुम्हाला पन्नासपैकी ते वीस गुण भेटू शकतात आरामात. तर मित्रांनो, असे तुमचे चाळीस गुण किमान शैक्षणिक अर्हता व अतिरिक्त अर्हतामध्ये चाळीस गुण भेटू शकतात. आता लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला किती गुण झाले ते तिथं प्लस करा आणि तुमच्याकडे अनुभव असेल जास्त कालावधीचा त्यानुसार तुम्हाला पंधरा गुण जे भेटत असतील अंदाजे तुम्ही प्लस करू शकतात. तर मित्रांनो, परफेक्ट Cut off हा मी काढू शकत नाही, कारण की नेमके तुमचे शिक्षण कसे आणि अतिरिक्त शिक्षण कसे हे तुम्हाला माहीत आहे, तसं तुम्हाला अनुभव किती आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे आणि लेखी गुणाचे मार्कसुद्धा किती भेटले हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. म्हणून मित्रांनो, परफेक्ट Cut off फक्त तुम्ही काढू शकतात, तर तुम्ही असे अंदाजे Cut off काढून बघू शकतात. तसेच मित्रांनो, गृहपाल पद सोडून शंभर गुणांची भेटणार ही परीक्षा आहे मित्रांनो, आणि गृहपाल पदासाठी दोनशे गुणांची परीक्षा आहे, त्यावरच तुमची निवड ही होणार आहे. म्हणजे गृहपालसाठी एक्झाम जी परीक्षा होणार आहे त्यामध्ये जे गुण भेटतील त्यावरच त्याची निवड अशी होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सहजा सहजासहज तुम्ही अंदाजे Cut off तुमचे काढू शकतात. तसेच मित्रांनो, आता किमान गुण किती लागणार आहे त्याविषयी माहिती बघूया. बघा मित्रांनो, इतर जे कास्ट आहेत त्यांना शंभरपैकी पंचावन्न गुण लागणार आहेत, म्हणजे तुम्हाला शंभरपैकी कमीत कमी पंचावन्न गुण भेटणे गरजेचे आहे. आणि जे अनुसूचित जमातीसाठी शंभरपैकी पंचेचाळीस गुण भेटणे गरजेचे आहे. तर इत जे इतर याच्यापेक्षा खाली मार्क जर तुम्हाला भेटले तर तुमचं या परीक्षामधून तुम्ही बाद झाला असा तुम्ही समजून घ्यायचे. तर मित्रांनो, आणि गृहपाल पदासाठी इतर कास्टसाठी तुम्हाला दोनशेपैकी एकशे दहा गुण लागणार आहेत आणि अनुसूचित जमातीसाठी दोनशेपैकी नव्वद गुण. तर मित्रांनो, या एवढे गुण तुम्हाला गृहपाल पदासाठी लागणे गरजेचेच आहे. तसेच मित्रांनो, एक सांगू इच्छितो तुम्हाला की Cut off हा जे जागा आहेत, म्हणजे जिथं कमी जागा असतील किंवा जास्त जागा असतील त्यानुसारच Cut off लागेल. म्हणजे उदाहरणार्थ दोनशे जागा असतील तिथं तुमचा Cut off थोडा कमी लागेल मित्रांनो, जी क कस्ट कट ऑफची जी लेवल असेल ती कमी असेल. आणि जिथं कमी जागा असतील म्हणजे ज्या पदासाठी कमी जागा आहेत त्याची Cut off हाय जाईल मित्रांनो. Cut off हा एकूण जागानुसार कमी जास्त लागेल, म्हणजे उतरत्या क्रमाने लागेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे कट ऑफचे व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. तसेच मित्रांनो, तुम्हाला जर तुमच्या Cut off अंदाजे काढायचे असेल तर मित्रांनो, तुमचे मार्क्स, तुमचे अनुभव व तुमचे शिक्षण व उच्च शिक्षण कशा प्रकारे ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेमका कशा प्रकारे Cut off लागू शकतो त्यावर आधारित मी Cut off नक्की काढेल. धन्यवाद मित्रांनो.